चलो मंदिर फुलपाखरांचं. म्हणजे शाळा कुठं आहे? हा, तिकडे जातोय का? एक अशी जागवानमध्ये कशी काय जिल्हा परिषदची शाळा कुठं आहे? कुठं आहे ग? हे उत्तम साळुंके यांचं घर कुठं आहे रे? आपण इथं साप धरला होता की घरात. उत्तम साळुंके उत्तम साप झाला की आम्ही कशाला येणार? दाखवा जरा. तुमच्या धरला होता ना? हा, परत ते बघ इकडे ये भाऊ, बघ डोळं जायचं कोण पुढनं साप गेला तर त्याला कळायचं नाही. मित्रांनो, आपलं घर आणि बंगला ह्या साईडला आहे. जायगवान गावातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. कुणीकडे आहे साप? चांगलं लांबच आणलं सखी. कोठा हाय दाखवायला ते या. अरे आम्ही नगर प्रदक्षिणा घालून आलो युजूभाऊ म्हणून काय. हा
अहो भैयानं फोन लावला म्हणून ते भैया उत्तम साळुंके म्हणल्यावर त्यांच्या घरात आलाय, कुठं आलाय का?
हे काढ टाकीत आत आहे. काय करणार, आम्ही इकडे यायला पाहिलं तर वरनं आलो गावाला नगर प्रदक्षिणा घालून आलो.
काय आहे ग?
बारकं आहे काय?
बारकं फुरसा असलं तर 100 माणसं मारतंय.
हिरोळ्यासारखं आहे.
काय आहे श्रद्धा? इरुळाच आहे का? हॅलो मॅडम,
ती नाग ना.
सापडलं घर, सापडलं. नगर प्रदक्षिणा मारून आलो जागवानला. हो.
नाग आहे.
ना काय सांगतोय मी फणी काढले.
अरे आता मग
आणि भैया, ए भैया, तो बारका जरी तेवढा नाग असेल तर कमीत कमी 100 माणसं मारतो. इथे जेवढी उभारल्यात एवढं विष त्याचं वाईट आहे. टाकी घ्या उचलून इकडं श्रद्धा मैदानात.
ना काय सांगतोय सांगतोय म्हणतात नाही, अण्णा पण म्हणतात नाही. ना काय सांगतोय मी, मला माहिती.
आणि टाकीत कसा जाऊन पडला? साप राहिला पाहिजे त्याच्यात. सावकाश, झोला देऊ नका. येत नाही सोडा. श्रद्धा ते जवळ उभार की तू टाकी पशी, ते पळून जात्या. हा बरं, धर तसाच तसाच धर बाई, धर.
हळू इथून जाईल, इथून जाईल.
तिकडून जाईल.
हो, तुम्ही इकडे हो.
ए बा, ए ए, पुढे कुठे चालली तू? पडचिरीत वरनं.
कशात बसलाय श्रद्धा एवढा?
अण्णा जरा थांबा, अण्णा तर ही पण.
आणि एवढं लक्ष कुणाचं गेलं त्याच्यात? मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा नागसाप. म्हणजे टाकी तुम्ही धुण्यासाठी क्लीन करला का?
चाललेलं इथून आत लक्ष गेलं, फणी काढून बस.
अरे बापरे.
फुटलेलं टाकी. मग आता कसं काढायचं याला?
हा.
कसं काढायचं?
आता श्रद्धा काढते की. ए श्रद्धा, काढ बाई.
पाणी होते का? उलट करूया डायरेक्ट.
उलट नाही, काढत्या सोडा ते.
लावणार नाही.
काढत्या काढत्या सोडा, ती ठेवत नाही, काढत्या. मित्रांनो, जायगवान गाव येत आहे, डोंगरा माथ्यावरलं गाव आहे. जात असताना दक्षता घेतली की
अण्णा देखरेख करा, त्यांना अडचण होऊ नये.
लय चपळ आहे तो.
लई चप्पल आहे. मग आता काय करायचं?
खाली म्हणजे पडला तर जाईल.
मग काय करतेस? टाकी घे, कुठं काय नेतेस?
तिथं घ्या ना टाकी.
तसंच तिरकं घ्या. ती पोरगी थांबत्या तिथं. हाय तसे सगळेजण उचला टाकी. तिथं मैदानात आणा टाकी. हा हाय तसेच धरा सावकाश. उचल श्रद्धा फुटणं तोंड.
अहो नाही जात,
नाही जात, 2 मिनिटं.
आता जात नाही सोडा.
ती वर घसरतंय, याला जाय येत नाही.
हे वर यायला लागले, हे वर आले, वर आले. नाही, ते दिसत आहे.
अहो, इथून असं वरती नाही येऊ शकत तो.
येत नाही का सर ते वरती?
अरे तिरकर नको रे, हाय धर टाकी. काय घालतो तू?
ए, जरा, ए, सगळे जरा, हा, उचल.
बारकं आहे पण.
अरे खाली घे.
वाडा गेला का बैल लागा सांडच्या सांड आहे, पण काय उपयोग नाही तुमचा. वडा वडा घे.
नुसतं हात लावू नको तू.
ए, चला खाली. आता येतं, एवढे वरती येतंय.
सोन्याची इटफीट असती तर लय जोरात नेला असतं, लागलं त्यासनी.
काय तुझी जरा हळू व्हायची, महेशला लागलं.
त्याला लागतोय भोपळा कसला आहे तो उडे.
सोन्याची ईट पळून सुद्धा दिली नसती पुण्या घरात नेऊन ठेवली.
हा, कुणाच्या घरात टाकी नेऊन ठेवल्या.
थांब, थांब, दोन, हे बघ,
हा. का टाकीच घेऊन जाऊ आम्ही? होय सरदार, टाकीच घेऊन जाऊ एक चल.
बघा
थांबा, पलटी नको श्रद्धा आता. हा, जाऊन दे पाणी.
दिल्या मागे येईल.
फडी काढतो की त्याच्यावर नाग आहे. मी काहीतरी आणा की.
ए, लगा, सुलाई लगा हे.
काय पाहिजे? बाटली बाटली.
हिरो हिरो कोण म्हणला?
तुझ्या इच्छा मी तुझ्या तुझं म्हणलं की अण्णा. हिरो म्हणलं
बेबी कोबरा आहे, लहान आहे.
आणि हिरो म्हणला की म्हैसा
नाही, पाण्यात महेश मगाशी फडी काढ नव्हती रे. एक म्हणतो हिरो आहे, अण्णा म्हणलं नाही काय तुम्हाला काय कळतंय ना, ह्यो बैल आहे, आम्ही नाही.
चिडलाय तो, हलवलं त्याला.
चिडणार की ना काय?
फुस करतोय होय.
दिलप्याला बोलायला आले.
त्याला तिथंच संपवत आलाय.
त्याला माणूस आहे नादाला लागू नका.
समजलं का?
आता धरून द्या अण्णा बैल.
मला एखाद्याने भ्या घातलं, तुम्ही ना एवढं मारू नका. ती भ्या घातल्या बस.
अण्णा, अण्णाच्या टप्प्यात कार्यक्रम करते अण्णा नागाचा.
सगळे नाग गोळा होत्यात नाग मारला तर.
हा
त्यांचं पण युनियन झालंय हो आता. कुणी मारला की सगळी गोळा होत्यात.
हो का हे ना नाही डिस्क्यातनं नेलाय नाग मोठा लाट. हो का, हो का, ह्या चारा घ्या. डिस्क्यातनं नाही फारस्टात नेलाय एवढा मोठा नाग.
बांबल भवानीच्या
आणि सोडून दिला.
हा खाली आपला
हाय बाय,
आमच्या जुन्या घरात
त्या
मग चांगलं काम केलं.
हातान धरलं होतं
दाडशे आहे हो, दाडशे आहे.
अहो लय फडी काढायला आता बघितलं.
नाग नाग आहे बघ. पुन्हा मगाशी
अरे जे आहे तुम्ही ढकलाय का लागलाय?
आणू ती आणा.
हो, गेला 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 गेला, धरा, धरा, धरा.
ती जाऊन द्यायला नको का तिला? घावला त्यानं, धरला. हो. आणि आता तिला भरणी झालं, तिनं कार्यक्रम केला. तो लहान असल्यामुळं ना भैया अंगावर येतोय.
कसा नाग आहे ती नाग दिसते बरं का. तो आहे. मी पहिल्यांदा बघितलं, मी पण हे मागं ते उठलं दिसते का? ना. हा, काय? घ्यायचा विषय नव्ह. नाग होता. अरे, अरे, सागऱ्या, तो नक्की बघितलं.
काढलेलं बघितलेलं.
मागं लगा त्याला.
अरे तिरकं.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप जरी मानवी व्यवस्थेत आला, एवढा जरी लहान असेल आणि यानं जरी विष भरपूर सोडतोय ना हा साप, तुमच्या लक्षात आलं का? आणि कुठला पण साप धोका वाटला तर फन. आता तुमच्या लक्षात आला, हा माझा गॉगल फिरायला, ह्याला धोका वाटला म्हणूनच ह्यो फन काढला. आलं? घाल बा श्रद्धा, औषध मारून आपणच काळजी घेणं गरजेचं आहे.
कशा मग कुठल्याला आहे?
त्या पुस्तक गड्यासारखं गडी झाला, पुस्तक दवाडी गेलो आणि पोरगी ती धरायला लागली.
अण्णा जरा येतोय हो, पण भ्या वाटतंय.
हा, धरा येतोय मात्र भ्या वाटतंय.
तो पण त्याला बोळकं पडा तू. मोळा आहे, मोळा नाही. मोळा घे.
नको म्हणाला ते गट्ट्याच राहतो.
हे रे. टोपण टोपण कुठे आहे रे?
महेश किल्ली मुरचीर माझी मोळा वाटतं.
टोपण दे भैया तिला.
त्याने फक्त मारायची.
पोझिशन आता चुकू शकते मुलांना, तो पण बसत नाही तोपर्यंत. गेला.
हा नाग बेबी कोबरा आहे आणि इथं म्हणजे घरं भरपूर आहेत जायगवान येथे आणि आधीची काळातली घरं पण आहे. आणि नाग सापानी इथं म्हणजे अंडी घातली असणार आहे, त्याची छोटा असा बेबी कोबरा पाण्याच्या टाकीमध्ये पडलेला आणि इथून कोणतरी जात असताना त्याचं लक्ष गेलं.
ह्यांचं.
मालकाचं लक्ष गेलं पाण्यात, म्हणजे टाकीत नाग पडली आणि त्याला जाता येत नव्हतं. आणि हा छोटासा बेबी कोबरा आहे. हा जरी म्हणजे छोटा असला तरी तो असं चिडलेला खूप, कारण त्याला कुठं जाता पण येत नव्हतं आणि जास्त त्याला हलवल्यामुळे जर जास्त ॲग्रेसिव्ह झालेला. आणि हा जेवढा लहान आहे तेवढाच म्हणजे चावतोय, भरपूर विष असते त्याला. विष कितपत सोडायचं याची म्हणजे ही नसते, त्याच्यामुळे हा चावला तर भरपूर प्रमाणात विष सोडतोय.
एक 10-15 मिनिटात जावा, पाठवतो.
आणि असा साप
एक
अंडा भैया.
म्हणजे मानवी वस्तीत आला किंवा असा कुठे अडकला, जाळीत अडकला, पाण्यात पडला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा.
10-15 मिनिटात करू. घ्या ना.
नाही, जागवानच्या विठ्ठल पाटलाला बोलवा.
आणि फॉरेस्टचे जायकवाड, <laughs> फॉरेस्टचे साहेब आहेत तिथं विठ्ठल पाटील, त्यांच्या गावात हा नागसाप पकडलाय.
हा,
आणि नाव काय हो तुमचं?
सागर सावंत.
सागर सोंगे साळुंके यांचं अभिनंदन की त्यांनी हा नागसाप म्हणजे छोटासा बेबी कोबरा वाचवला.
साळुंके.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
ठीक आहे, लगेच अपलोड.
ठीक आहे.